Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
डॉक्टर डी वाय पाटील बी स्कूल, पुणे हे पुण्याच्या प्रतिष्ठित बी स्कूलपैकी एक आहे. त्यांच्या ताथवडे कॅम्पसमध्ये तीन एप्रिल ते पाच एप्रिल दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये एक दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषद आयोजित केली होती. परिषदेची theme "Harmony in Innovation: Navigating Global" होती. उदयोन्मुख तंत्रज्ञान आणि डायनॅमिक व्यवस्थापन धोरणांद्वारे व्यवसाय लँडस्केप ही तीन दिवसीय परिषद डॉक्टर डी वाय पाटील बी स्कूल, पुणे यांनी एच बिझनेस स्कूल, मोरस्को यांसारख्या प्रतिष्ठित संस्थांच्या सहकार्याने काळजीपूर्वक तयार केली होती. The Centre of Economic Diplomacy, Croatia, Europe, doctor Soetomo Vidyapith, Indonesia, Boston international college, Nepal, Johnson's school of business, Coimbatore, Bharat, Association of Indian Management Schools, India आणि Centre for Education Growth and Research, Bharat. या परिषदेने जगभरातील तल्लख आणि नवोन्मेषी मनांना त्यांच्या प्रतिष्ठित व्यासपीठावर यशस्वीरित्या एकत्र केले आहे. तीन दिवसांच्या कालावधीत कॉन्फरन्सने दीडशे प्लस तासांहून अधिक काळ ऑफलाईन आणि ऑनलाईन व्यस्ततेचे मिश्रण करून मेगा हायब्रिड इव्हेंटची सोय केली. शंभर प्लस उच्च प्रशंसनीय स्पीकर्सची एक प्रतिष्ठित लाईनअप वैशिष्ट्यीकृत कॉन्फरन्सने समकालीन समस्यांच्या विविध श्रेणींचा अभ्यास केला. एकत्रितपणे वक्ते आणि सहभागींनी उदयोन्मुख तंत्रज्ञान आणि डायनॅमिक व्यवस्थापन धोरणांच्या लेन्सद्वारे जागतिक व्यावसायिक लँडस्केपच्या जटिल भूभागावर नेव्हिगेट करून नाविन्यपूर्णतेमध्ये सुसंवाद साधण्यासाठी मार्गाचे परीक्षण केले. कॉन्फरन्समध्ये marketing, finance, H R, general management आणि केस स्टडीज यासह महत्त्वाच्या डोमेन्सचा समावेश असलेल्या आठ वेगळ्या ट्रॅकमध्ये अडीचशेहून अधिक शोधनिबंधांचे सादरीकरण करण्यात आले. प्रत्येक पेपरचे आदरणीय सत्र खुर्च्यांद्वारे सूक्ष्म मूल्यमापन केले गेले, ज्यामुळे शैक्षणिक कठोरता आणि उत्कृष्टतेचे शिखर कायम राहिले. प्रतिष्ठित सहभागींनी साठहून अधिक देशांचे स्वागत केले. त्यांनी दृष्टिकोन आणि कौशल्याची समृद्ध टेपेस्ट्री सादर केली. या परिषदेला फ्रान्स, ऑस्ट्रेलिया आणि त्यापलीकडे पसरलेल्या नामांकित विद्यापीठांच्या प्रतिष्ठित संस्थांच्या प्रतिनिधींचे स्वागत करण्याचा विशेषाधिकार मिळाला. उल्लेखनीय उपस्थितांमध्ये कुलगुरू, डीन, संचालक, शिक्षणतज्ज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, उद्योजक, व्यवसाय अधिकारी, व्यावसायिक अभ्यासक, सल्लागार, टेक्नोक्रॅट्स, संशोधन विद्वान, विद्यार्थी जगभरातून एकूण आठशेहून अधिक सहभागी होते. तीन दिवसांच्या या समृद्ध प्रवासात संशोधकांच्या योगदानाची कबुली देण्याबरोबरच या परिषदेने ज्ञान आणि सराव या दोहोंच्या प्रगतीसाठी केस स्टडीचे महत्त्वही अधोरेखित केले. उत्कृष्ट कार्याचा गौरव करण्यासाठी रु शीर्ष तीन पेपर आणि केस स्टडीसाठी दोन लाख नियुक्त केले आहेत. प्रतिष्ठित शैक्षणिक आणि कॉर्पोरेट नेत्यांचा समावेश असलेल्या तज्ज्ञ पॅनलद्वारे या सबमिशनचे कठोरपणे मूल्यमापन केले गेले. एक निष्पक्ष आणि सर्वसमावेशक मूल्यांकन प्रक्रिया सुनिश्चित केली गेली. सहभागींना त्यांचे शोधनिबंध प्रकाशित करून त्यांचे संशोधन निष्कर्ष प्रसारित करण्याचा विशेष अधिकार असेल. या व्यतिरिक्त त्यांचे विस्तारित गोषवारा परिषदेच्या कार्यवाहीमध्ये समाविष्ट केले जातील, ज्याला नियुक्त केले जाईल. त्यांच्या कार्याचा अभ्यासपूर्ण प्रभाव वाढेल. शिवाय विद्वानांच्या कामासाठी परिषदेच्या पहिल्या दिवशी C M S Business School, Jain Deemed to be University, Bangalore, Bharat येथील प्राध्यापक डॉक्टर राजा शंकरन यांनी बिब्लियोमेट्रिक विश्लेषणावर एक प्री कॉन्फरन्स कार्यशाळा आयोजित केली होती. या परिषदेत खालील काही मान्यवरांनी आपले विचार वैयक्तिकरित्या मांडले. डॉक्टर आलोक कुमार मिश्रा, संयुक्त सचिव, Association of Indian Universities, Bharat. Doctor Neeraj Saxena, pro chancellor, Gakhar Vidyapeeth, Kolkata, Bharat. प्रा व्ही कानागासिंघम, कुलगुरू, ईस्टर्न युनिव्हर्सिटी, चेंकलाडी, श्रीलंका. डॉक्टर राजेंद्र व्ही नरगुंदकर, कुलगुरू, प्रेस्टीज युनिव्हर्सिटी, इंदूर, भारत. श्री आनंद बहादूर चंद, अध्यक्ष, Boston international college, Nepal. Doctor Parag Kalkar, प्र कुलगुरू, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ, भारत. डॉक्टर मीना मिश्रा, अध्यक्ष, Brain Behaviour Research Foundation of India, Delhi, Bharat. प्रा एन राजेश्वरन, डीन आणि प्राध्यापक, वाणिज्य विद्याशाखा आणि व्यवस्थापन, ईस्टर्न युनिव्हर्सिटी, श्रीलंका. प्रा विद्यानंद झा, professor, Indian Institute of Management, Calcutta, Bharat. प्रा सिवेसन शिवानंद मूर्ती, जाफना विद्यापीठ, श्रीलंका. डॉक्टर हाला फैसल, लेबनीज विद्यापीठ, लेबनॉन. ओएनुगा मायकेल, वोक्सॅन विद्यापीठ. डॉक्टर सुशील कुमार, सहाय्यक प्राध्यापक, भारतीय व्यवस्थापन संस्था, विशाखापट्टणम. डॉक्टर इरफान ए रिझवी, आंतरराष्ट्रीय व्यवस्थापन संस्था, नवी दिल्ली. डॉक्टर सोमनाथ पाटील, सचिव, डॉक्टर डी वाय पाटील युनिटेक सोसायटी, पुणे, भारत या परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर अमोल गावंडे, संचालक डॉक्टर डी वाय पाटील बी स्कूल, पुणे हे होते. डॉक्टर अतुल कुमार, डीन एव प्रोफेसर, डॉक्टर डी वाय पाटील बी स्कूल, पुणे यांनी ही परिषद बोलावली होती. डॉक्टर रश्मी परांजपे, प्राध्यापिका, डॉक्टर डी वाय पाटील बी स्कूल, पुणे यांनी या परिषदेचे सहआयोजन केले. संमेलनाची ही माहिती संमेलन सचिव प्राध्यापक मंजिरी जोशी यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.